नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सोशल मीडियावरती अपघाताचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ इतके भयानक असतात की अंगावरती काटा येतो. कधी रस्त्यावरील तर कधी रेल्वे स्थानकावरील अपघाताचे व्हिडिओ तुम्ही बघता. सध्या असाच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील क्षणभरासाठी स्तब्ध व्हाल. सध्या हा अपघाताचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. काही अपघात असे घडतात की चूक कोणाची हेच कळत नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर देखील तुम्हाला असाच प्रश्न पडणार आहे, नेमका यामध्ये अपघात घडण्यामध्ये चूक नेमकी कोणाची आहे. मात्र सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.